हॅलो.
हॅलो. हां बोला.
हां, मला अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हां बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी नेरेवरून बोलते.
कुठून?
नेरा नेरा.
अच्छा, हां बोला ताई. नाव सांगायचंय?
हो, अरुणा गायकवाड म्हणून.
हां बोला ताई.
मी का नाही प्रदीप दादाच्या मठात गेली होती आणि तिथं खूप मोठा मला सांगण्यासारखा अनुभव नाही बरं का, पण खूप मोठा अनुभव लगेच माझा 5 मिनिटातच स्वामींनी अनुभव ही झाला मला 5 मिनिटातच.
हं, हं, हं. अच्छा अच्छा, सांग. हां हां.
आणि मी खूप त्याचे आभार मानते त्यांचे.
हां.
आणि मला आता का नाही एक ऐक्य मंत्र वाचायला सांगितलं आणि हे गुरुचरित्र ते हे अरे अरे मल्हारी सप्तशती आणि दुर्गा सप्तशतीचे हे करायला सांगितलं.
हं, हं, हं. अच्छा. हं. हं, हं. हं.
माझं चालू आहे आत्ता.
हं, हं.
तर मला तेवढ्यात इतका अनुभव आला आहे ना, खूप छान अनुभव आला.
हं. बोला ना ताई, काय ते?
आणि
काय अनुभवलं ते सांगा.
हा सांगते, घरात वादविवाद होत होते, ते पण मिटले सगळे.
हं, हं, हं. अरे वाह! हं, हं.
आणि मला पैसे पण मिळत नव्हते, ते पैसे पण मिळायला लागले.
हं, हं, हं. अरे वाह!
म्हणजे असा एवढा माझा अनुभव आहे मोठा, म्हणजे बराच मोठा आहे मला.
हं.
मी रोज 10 रुपये म्हणजे माझ्याकडे यायचे 2 दिवसाला 3 दिवसाला.
हं.
आता मला अजिबात नजरच पडत नव्हती. मुलगा आता होऊन पैसे देतो मला.
बघा. अरे वाह! नाही अजून छान होईल बघा ताई तुमचं. अजून छान होईल तुमचं.
आणि मोठा याच्यात तर लय मोठा आला, पण सांगू वाटत नाही हो.
हां.
ते अशक्य ही शक्य होतील करतील स्वामी.
करतील स्वामी. खरंय, खरंय.
आणि ते तिथं मला तिथंच करून घेतलं. तब्येतच बिघडली ना तिथं,
हो, खरंय. मी शेअर करते हां ताई.
तब्येत बिघडली आणि तिथं. हा कधी करणार शेअर ताई?
हां, श्री स्वामी समर्थ. ताई महिना तरी लागेल.
मी मागं पण एकदा केलता पण नाही आला.
आला नाही?
हा हा, नाही आला मोबाईलला.
नाही असं नाही होणार ताई, आला असेल, तुमचं लक्ष नसेल.
नाही बघितला नव्हतं एखाद्या वेळेस.
बरं बरं बघते मी. हं.
करा शेअर मग.
हो ताई. हां.
हा, मी थोडक्यातच सांगितलं आपलं.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो.